मी बोलेन, या पुढच्या चौकामध्ये कयूमभाई आपण म्हटलं तसं या नगरीचं जे प्रवेशद्वार आपण म्हणू उंबरठा आहे, त्या ठिकाणी बस स्टँडची एक चांगली सुसज्ज इमारत व्हावी. या लोणंद नगरीमध्ये बाहेरून अनेक लोक व्यापारासाठी येत असतात, विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात. या सगळ्यांना जी अवस्था या बस स्टँडवरती तोंड द्यावी लागते, अडचणी तोंड द्याव्या लागतात, त्याच्यासाठी आम्ही आंदोलन केलं होतं. आमची अपेक्षा होती की राज्य सरकारच्या विरोधात असलेल्या आंदोलनावरती काहीतरी ठोस भूमिका लोकप्रतिनिधींकडून घेतली जाईल, पण दुर्दैवानं आजही तो विषय प्रलंबित आहे. त्याच समोरच्या चौकामध्ये काही वर्षांपूर्वी या ठिकाणी जनावरांचा दवाखाना होता. या दवाखान्याच्या निमित्तानं या पंचक्रोशीतील जनावरं हे पशुधन शेतकरी या लोणंद नगरीमध्ये घेऊन येत होते. त्यामुळं या ठिकाणी अनेकांना व्यवसाय मिळत होता, अनेक दुकानांचा व्यवसाय त्याच्यावरती चालू होता. पण आज या लोणंद नगरीतील त्या व्यवसाय वाढण्याच्या दृष्टीनं कोणताही ठोस पाऊल उचललेलं आपल्याला दिसत नाही. त्याच्या पुढे थोडं गेलं तर आपण सर्वांना आंदोलन करावं लागलं होतं. या ठिकाणी एक सुसज्ज असं रुग्णालय व्हावं ही आपल्या सगळ्यांची इच्छा होती. त्याही वेळेला 7-8 वर्षापूर्वी आदरणीय संजू बाबा अध्यक्ष असताना आम्ही सर्वांनी पाठपुरवठा केला होता, त्याची मान्यता होती. पण या ठिकाणी काही लोकांच्या अडग्या भूमिकेमुळं लोकांचे जे हाल झाले त्यानंतर हे आपल्याला वेगळं सांगायला नको. आज हे लोणंद नगर हे व्यापारासाठी प्रसिद्ध आहे, पण आज इथली MIDC ठप्प आहे, इथला व्यवसाय ठप्प पडलेला आहे आणि आपल्या समोरील हे 70% बंद असलेले गाळे हे आज आपल्या व्यवसायाचं इथं जिवंत प्रदर्शन आपल्याला दिसतंय की आज लोणंद मधला व्यवसाय हा तळागाळाला पोहोचलेला आहे आणि याच्याबद्दल आपल्या लोकप्रतिनिधींनी कोणतीही भूमिका घेतलेली नाही. त्यामुळं ही जर बाजारपेठ वाढायची असेल तर निश्चितपणे या भागातील पंचक्रोशीतील शेतकरी आणि शेतीमाल याला किंमत मिळाली पाहिजे. पण कांद्याचा दर गडगडला त्यावेळेला आपले लोकप्रतिनिधी हे शांत होते, त्यांनी कोणतीही भूमिका घेतली नाही आणि त्यामुळं याच कांद्यानं आपल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं. पण त्यावेळेला या आपल्या लोकप्रतिनिधींची भूमिका ही निश्चितपणे कमी पडली आणि म्हणून आपल्याला निश्चितपणे परिवर्तन हे घडवावं लागणार आहे. कारण आज या ठिकाणी आपण आपल्या उमेदवार सौ अरुणादेवी पिसाळ यांच्यासाठी सर्वजण जमलो आहोत. स्वर्गीय मदनआप्पा यांचं मोठं योगदान या तालुक्याचा दुष्काळ मिटवण्यासाठी आहे. दोन बलकवडीचं जे पाणी या ठिकाणी आलं त्याचा पुनर्वसनाचा प्रश्न असेल, दोन बलकवडीचा प्रश्न असेल, त्यावेळेला स्वर्गीय मदनआप्पांनी हा प्रश्न सोडवण्यामध्ये फार मोठी त्यांनी पुढाकार घेतला होता, त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे या तालुक्याचा दुष्काळाचा प्रश्न मिटवणारे स्वर्गीय मदनआप्पांच्या सुनबाई या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना आपण त्यांचा गुलाल घेतल्याशिवाय या तालुका स्वस्थ बसणार नाही, हा विश्वास मला या ठिकाणी आहे. पण अनेक वर्षांपासून ज्यांनी या तालुक्यासाठी काम केलं त्यांचा नाम आपल्या नगरीमध्ये आपण पाहू शकता की पाठीमागं हा जलकुंभ आहे आणि या जलकुंभाला स्वर्गीय पीर बापूंचं नाव द्यावं ही एक भावना होती, पण ती सुद्धा पूर्ण झालेली आम्हाला या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळं या 18 पगड जातीच्या लोणंद नगरीमध्ये शेवटच्या घटकापर्यंत तुमच्या प्रश्नांना, तुमच्या अडचणींना जाणीव ठेवून आम्ही निश्चितपणे काम करू हा शब्द आम्ही तुम्हाला देतो. आपण सर्वांनी, हे युवक असतील, महिला असतील, आपल्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, आपल्याला महागाईचा प्रश्न असेल, अनेक या प्रश्नांवरती आपल्याला या सगळ्यातनं बाहेर पडायचं असेल तर निश्चितपणे आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. आणि त्याकरता येणाऱ्या 20 तारीखला आपले उमेदवार यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, हे 1 नंबरच्या बटनावरती आपल्याला त्यांना हे बटन दाबून 1 नंबरच्या मताने निवडून आणायचं आहे. आणि आदरणीय पवार साहेबांच्या विचारावरती या ठिकाणी यशवंत विचारांवर चालणारा या सातारा जिल्ह्याला एक पहिला महिला आमदार या मतदारसंघाला आपल्याला निवडून द्यायचे आहेत. एवढंच आव्हान या ठिकाणी आपल्याला मी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आहे की मी आपल्याला खात्री देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी खंडाळा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट सरफराज बाळासाहेब बागवान यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
स्वर्गवासी खासदार लक्ष्मण तात्यांचा वारस सांगतात, ते त्या ठिकाणी वागण्याची त्यांची पद्धत अतिशय गलतानपणाची त्या ठिकाणी ठसा उमटून देतात. खरं तर त्यांनी ज्यावेळी राष्ट्रवादी पक्ष फुटीला गेला त्यावेळी मंत्रिपदात त्यांचं कुठल्याही प्रकारे नाव नव्हतं. त्यावेळी माझ्या म्हणजे महेश शिंदे असतील, सर्व इतर माझे काही संबंधित आमदार असतील, त्यांच्याकडून वारंवार माहिती घेत होतो. आता ते सांगतात मी मंत्रिपदाचा त्याग केला, कारखान्यासाठी पैसे घेतले. जोपर्यंत पैसे भेटत नव्हते त्यांना जे काही त्यांचे ठरलेले खोके असतील ते खोके भेटत नव्हते, कारखान्याचं निमित्त झालं, हे भेटत नाही तोपर्यंत अजितदादांसोबत मी जाणार नाही असा त्यांचा शब्द होता. कारखान्यासाठी वगैरे काही नाही, हेच कारखाना होऊ नये, खंडाळा शेतकरी सहकारी कारखान्याची उभारणी होऊ नये म्हणून मकरंद पाटील आणि त्यांची पिताश्री स्वर्गवासी लक्ष्मणराव पाटील यांनी अथक परिश्रम घेतलेले. आज कारखाना पूर्णत्वाला गेले, सहकारातील हा शेवटचा कारखाना आहे जो अतिशय कमी कर्मचाऱ्यांच्या जीवावरती हा कारखाना चालतो. सर्व त्यांचे ऑटोमॅटिक त्या ठिकाणी सिस्टीम आहे. आपल्या लोणंदच्या व्यापारी बैठकीत आमदार मकरंद पाटील यांनी सांगितलं की मी लोणंदच्या काही महत्वाचे प्रोजेक्ट आणले नाहीत, त्याचं कारण मी केंद्राकडून एक स्मार्ट सिटी लोणंद कसं होईल त्यासाठी विविध प्रोजेक्ट त्या ठिकाणी आणणार आहोत. अहो मकरंद पाटील, तुम्ही जर लोणंदला स्मार्ट सिटी करणार आहात किंवा चांगले उद्योगधंदे आणणार असाल, एक डेव्हलपमेंट प्लॅन चांगला बनवणार असाल, तर मग कोरेगावचे आमदार सुद्धा महेश शिंदे आहेत, त्यांनी 550 कोटींचा निधी ह्याच राज्य सरकारच्या माध्यमातून आणलाय. आज कोरेगावला जर बघितलं तर त्यांची सर्व बाजारपेठ ही पूर्व पश्चिम आहे. आपल्या लोणंदसारखं त्यांचं विखुरलेलं शहर नाहीये. रस्त्याच्या दुतर्फा त्यांची स्ट्रीट लाईट झालेली आहे. सगळे 4-4 फुटाचे कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते त्या ठिकाणी कोरेगावला झालेले आहेत. आपला DPR झालेला 6 महिने झाला, अजून गॅजेट झालेलं नाही. ते गॅजेट होण्यासाठी कुठलेही नगरसेवक किंवा त्यांचे नेते प्रयत्न करत नाहीत. कोरेगावचा DPR झालेला आहे, त्या ठिकाणी हा होता, त्या ठिकाणी त्यांचे मोर्चे झाले. मोर्चे झाल्यानंतर जे रिंग रोड झाले त्यासाठी निधी झाला आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी कामही झाले, कामही सुरुवात झालेली रिंग रोडची. इथं उपस्थित असलेले एकानेही सांगावं की आपल्याला वाटतंय की 10 वर्षात, येणाऱ्या 10 वर्षामध्ये आपला रिंग रोड होऊ शकतो. कुणाला वाटतंय त्यांनी हात वर करा. कुणाला खात्री आहे का की जो DPR झालेला आहे, जो डेव्हलपमेंट प्लॅन झालेला आहे त्यानुसार रस्ते विकसित होतील, पार्किंगची सोय होईल, ग्रामीण रुग्णालय होईल, कुठल्या मेडिकल कॉलेज येईल, याची खात्री कुणाला नाही. जाणीवपूर्वक खंडाळा तालुका किंबहुना माझं लोणंद शहर मागास ठेवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे केलेलं आहे. आपल्या नगरसेवकांना हे पूर्णपणे आधारित आमदारांच्या वरती आहेत, कुठलंही स्वतः रिस्क घेऊन काम करत नाही. त्यांनी एखादी सत्ता देण्याचं आमदारांनी ज्यावेळी लोणंदच्या जनतेला आवाहन केलं त्यावेळी लोणंदच्या जनतेने त्यांच्यावरती विश्वास ठेवला, पण बाजारपेठेचे आज तुम्ही नुकसान त्या ठिकाणी बघितलेलं नाही. लोणंदच्या नगरसेवकांनी कुठलं जर प्रामाणिकपणे काम केलं असेल तर पहिल्या 6 महिन्यामध्ये येणाऱ्या पालखीच्या काळात संपूर्ण अतिक्रमण उठवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रातले नव्हे तर इतर राज्यातले सुद्धा व्यावसायिक त्या ठिकाणी पालखीनिमित्त आपल्या लोणंद शहरात येतात, व्यवसाय करतात, आपली रोजीरोटी भागवतात आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी जे काही पैसे लागतात ते कमवून जातात. परंतु ह्याला अपवाद आपले लोणंदचे व्यावसायिक आहेत. त्यांनी आपल्या पालखी जाईपर्यंत आपले खोक्यांची झालेली तोडफोड, झालेलं नुकसान याची भरपाई सुद्धा त्यांना पालखीच्या काळात करता आलेली नाही. विविध समाजांचं नुकसान करण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आज एकजूट जो समाज असतो त्या समाजाला सांगायचं ठीक आहे मी तुला प्रतिनिधित्व देतो, त्यांच्यातला एखादा दुसरा बगलबच्चा बाजूला काढायचा, त्याला म्हणायचं तुलाही देतो, समाजात फूट पाडायची, त्यांना बँकेचे शब्द द्यायचे. आज लोणंद नगरपंचायतीच्या निवडणुकीला सामोरे जाताना 17 प्रभाग आहेत, प्रत्येक प्रभागामध्ये 25-25 शब्द त्यांनी त्या ठिकाणी बँकेत मुलं लावण्याचे दिले होते. काही जबाबदार व्यक्तीने आपला मुलगा बँकेत लागेल या नात्याने, या आशयाने मकरंद पाटलांना सहकार्य करण्याची भूमिका घेतली. देत येऊन आपला महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्याचा आपल्याला शब्द देतात. का देतात? तर आता बँकेच्या 300 जागा निघल्यात, आपल्या लोणंदला प्रत्येक प्रभागात 25 शब्द आहेत. 17 गुणिले 25 किती होतात मला सांगा. ही जिल्ह्यात 300 जागा, 300 ज्या जागा आहेत त्या सातारा जिल्ह्यातून भरणार आहेत. आणि आता त्याच्यावरती असे निर्बंध आणलेत की ते सर्व जागा, सर्वच्या सर्व 300 जागा ह्या ऑनलाईन पद्धतीने भरल्या जाणार आहेत. ज्याला 90% मार्क असतील, ज्याला 85% मार्क असतील, ह्याचाच या कार्यकर्त्यांचाच विचार त्या ठिकाणी मुलांचा त्या ठिकाणी केला जाणार आहे. आज MPSCचे प्रश्न असतील, UPSCचे प्रश्न असतील, एक लोणंद नगरपंचायतीला जो वरून जो प्रोग्राम आलेला आहे त्याच्यामुळे आज आपल्याला अभ्यासिका बघायला भेटलेली, परंतु त्यांची स्वतंत्र अभ्यासिका असेल, त्या क्लायमेटशी मिळतं जुळतं घेणारं असं वातावरण तुमच्या अभ्यासिका असेल, असलं कुठलंही काम त्या ठिकाणी केलेलं नाही. तरुणांचा एक प्रश्न नाही, आरोग्याचा एकही प्रश्न नाही. गेले 25 वर्ष आपल्या लोणंदचा ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न त्या ठिकाणी पडलेला आहे. तर कय्यूम मुल्ला असतील, उमेश बोडरे असतील, मी असेल, यांनी प्रामुख्याने बऱ्याच वेळा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी आपल्यासारख्यांना मर्यादा आहेत. जो एक आमदार करू शकतो तो इतरांना बाकीच्यांना तेवढ्या कामाच्या मर्यादा असतात, परंतु जाणीवपूर्वक त्याही कुठल्या गोष्टीला हात घातलेला नाही. आज 15 वर्ष झालं वॉटर गटर मीटर ह्याच्या भोवतीच आपण फिरतोय, कुठलंही संविधानिक काम त्यांनी केलेलं नाही. लोणंदच्या ऐतिहासिक बाजारपेठेला अशी भर पडेल असं काम केलेलं नाही. या उलट आपल्या आनंदराव शेळके पाटील यांच्या लेटर हेडवरती मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना आम्ही 5 कोटीची मागणी लोणंदच्या स्टँडसाठी केली होती. त्या 5 कोटीच्या मागणीला यश आलं आणि 4 कोटी 64 लाखाचा निधी आपल्या लोणंदच्या स्टँड करता पडलेला आहे. म्हणजे तुम्ही अजून लोणंदच्या नगरसेवकांना आणि जनतेला फक्त रस्त्यात कॉन्क्रिटीकरण, गटर, तेच नगरसेवक आज निम्मे तुमचे कॉन्ट्रॅक्टदार झालेले आहेत. परवाच्या त्यांच्या नारळ फोडीच्या कार्यक्रमाला बघितलं तर 10 नगरसेवक आणि 12 कॉन्ट्रॅक्टर, ह्याच्या पलीकडे माणूस नव्हता. हे आज आपल्या लोणंदची परिस्थिती. त्यामुळे सर्वांनी जाणीवपूर्वक विचार करावा, एक स्वच्छ राजकारण आपल्या लोणंद शहरात कसं जाईल, जे आपल्या फक्त त्या निवडणुकीपुरती नाही पाहिजे, असं स्वच्छ वातावरण करण्याकरता आपल्याला सौभाग्यवती अरुणादेवी पिसाळ यांना निवडून देण्याची वेळ आलेली. त्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती करतो की कुठल्या बँकेचा शब्द येईल, कुणाच्या घरी आर्थिकचं, आता आर्थिकने ते बळावलेले, पहिल्या एक दोन निवडणुकीला पैसे नव्हते, जे काही सातारा जिल्ह्यामध्ये ठराविक कंत्राटदार आहेत त्यांच्या बाजूनच ते त्या ठिकाणी पैशाचं काम त्या ठिकाणी व्हायचं, परंतु आता ते भक्कम झाले पैशाने, कारण आपल्या लोणंद शहराला 68 कोटीचा पाणी पुरवठा करता निधी मिळालेला आहे. त्याचा कॉन्ट्रॅक्टदार एक जण ठरलेला ते 5% देणार होता, तो माझ्या परिचयाचा होता मयूर. त्याला मी म्हणणार तुला काम भेटलं नाही, काय झालं, कोण आता करतंय? अहो म्हणला तुमच्या लोणंदचं आणि खंडाळचं काम हे 7% त्या ठिकाणी गेलं आणि निवडणुकीच्या अगोदर पैसे द्यायचे आणि ते दोन काम करायचे. आता त्याच्यात सुद्धा गंमत येणार आहे. तुमचे 7% आता ते पैसे आमदारांच्याकडे जमा झालेले आणि बिल काढण्यासाठी आचारसंहिता संपल्यानंतर जसं काम होईल ते बिल काढण्यासाठी तिथले स्थानिक नगरसेवक आता त्या ठिकाणी त्याची आर्थिक कुचंबना करणार आहेत त्या कॉन्ट्रॅक्टदारांची. म्हणजे आपण म्हणू काम का लांबलं, काम का होत नाही, तर त्याचं कारण हे असणार आहे. ह्याच्या खोलात सर्वांनी जाण्याची गरज आहे. त्याच्यामुळं कुठेही भूलतापांना बळी पडू नका, वेळी सावध व्हा. जे काय आता वाईट प्रसंगात आमच्या सोबत तरुण उभे राहिलेले जे काही विविध संस्थांचे पदाधिकारी आहेत, विविध समाज घटक आहेत, ते जे काही सरफराज बागवान असतील, डॉक्टर नितीन सावंत असतील, मी स्वतः असेल, सचिन क्षीरसागर असतील, मस्को अण्णा शेळके असतील, शिवसेनेचे सर्व शंभूराज अविनाश असतील, यांच्यासोबत जावेदभाई पटेल, कयूमभाई मुल्ला यांच्यासोबत जे जे तरुण, जे जे घटक पक्ष आमच्या सोबत उभं राहतील, मी शब्द देतो की ह्या सर्व तरुणांच्या काळ्या रात्रीला हाकेस आम्ही 100% धावून येऊ. आम्ही 24 तास आपल्या पाठीशी उभं राहणार. आमच्याकडून जर कुठला अन्याय झाला, कुठं कुणाला वाईट वाच्यता झाली तर त्या ठिकाणी तुम्ही आमचा कान ओढू शकता, अधिकारावाने सांगू शकताय, परंतु कुणालाही अंतर आमच्या इथून पुढच्या काळामध्ये देण्याचं काम आमच्या ठिकाणी त्या ठिकाणी होणार नाही, एवढा शब्द देतो. आणि आपल्या परिसराचा विकास होण्यासाठी अरुणादेवी पिसाळ यांच्यावरती आपण एक नंबरचं बटन.